तुम्ही कधी विचार केला आहे का, आपल्या आयुष्यात दुःख का आहे आणि त्यावर काही उपाय आहे का? गौतम बुद्धांनी या प्रश्नांची उत्तरे शोधण्यासाठी कठोर तपश्चर्या केली आणि अखेरीस अष्टांगिक मार्ग शोधून काढला. हा मार्ग तुम्हाला मानसिक शांती, आत्मज्ञान आणि मुक्तीकडे घेऊन जाऊ शकतो. चला या मार्गाची सखोल माहिती घेऊया. बुद्धांनी आपल्या शिष्यांना शिकवलेला अष्टांगिक मार्ग हा मध्यम मार्ग आहे, जो आयुष्यात संतुलन साधण्यास मदत करतो. तो चार आर्य सत्यांवर आधारित आहे. पहिलं, दुःख आहे. प्रत्येकाच्या आयुष्यात दुःख अपरिहार्य आहे. दुसरं, दुःखाला कारण आहे. इच्छा, आसक्ती, मोह आणि अज्ञान यामुळे दुःख निर्माण होते. तिसरं, दुःख नाहीसे करता येते. योग्य मार्ग अनुसरल्यास दुःख संपवता येते. चौथं, अष्टांगिक मार्ग दुःख संपवण्याचा उपाय आहे. योग्य विचार, आचरण आणि ध्यान यामुळे शाश्वत शांती मिळू शकते. अष्टांगिक मार्गाची आठ अंग आहेत. बुद्धांनी सांगितलेल्या या मार्गात आठ महत्त्वाचे भाग आहेत, जे जीवन संतुलित आणि आनंदी बनवतात. प्रत्येकाच्या आधी सम्मा हा शब्द वापरला जातो, जो योग्य, शुद्ध आणि सम्यक असा अर्थ दर्शवतो. सम्मादृष्टी म्हणजे सत्य स्वीकारण्याची आणि जीवनाच्या वास्तवतेची समज विकसित करणे. चार आर्य सत्यांचे ज्ञान म्हणजेच खरी सम्मादृष्टी. पूर्वग्रहदूषित किंवा संकुचित दृष्टिकोन ठेवणारे लोक ज्ञानापासून दूर राहतात. दृष्टिकोन विधायक आणि सकारात्मक असल्यास जीवन अधिक स्पष्ट आणि समृद्ध होते. सम्मासंकल्प म्हणजे अहिंसा, दयाळूपणा आणि निस्वार्थ वृत्ती अंगीकारणे. वाईट विचार, द्वेष आणि संकुचित वृत्ती दूर करणे. निष्कामतेने आणि शांत चित्ताने जीवनाकडे पाहणे. सम्मावाचा म्हणजे असत्य बोलणे, कटू भाषा वापरणे आणि निरर्थक बोलणे टाळणे. गॉसिप, अपशब्द आणि चुकीची टीका टाळून प्रेमळ, स्पष्ट आणि सत्यवाणी वापरणे. सम्मा कर्मांत म्हणजे कोणत्याही प्रकारची हिंसा, चोरी आणि अनैतिक वर्तन टाळणे. सद्गुणी जीवनशैली अंगीकारून नीतिमान कृती करणे. सम्मा आजीव म्हणजे प्रामाणिक आणि नैतिक मार्गाने उपजीविका करणे. फसवणूक, हिंसात्मक आणि अन्यायकारक व्यवसायांपासून दूर राहणे. सम्मा व्यायाम म्हणजे चांगल्या विचारांची वाढ आणि वाईट विचारांचा नाश करण्यासाठी प्रयत्न करणे. याचे चार स्तर आहेत. वाईट विचार येऊ नयेत, आलेले वाईट विचार दूर करणे, चांगले विचार रुजवणे, चांगले विचार अधिक दृढ करणे. सम्मास्मृती म्हणजे वर्तमान क्षणात राहणे आणि स्वतःच्या कृतीवर सतत जागरूक असणे. मन, शरीर आणि भावना यांचा योग्य अभ्यास करणे. लोभ आणि द्वेष यांना दूर करून मनाला शांत ठेवणे. सम्मा समाधी म्हणजे योग्य ध्यान.
ध्यानाच्या चार पायऱ्या आहेत. प्रथम ध्यान म्हणजे वाईट विचार दूर करून आनंदी अवस्थेत जाणे. द्वितीय ध्यान म्हणजे अंतर्गत प्रसन्नतेत स्थिर राहणे. तृतीय ध्यान म्हणजे आनंदापेक्षा स्थिरतेकडे वळणे. चतुर्थ ध्यान म्हणजे सुखदुःख दोन्हींपासून अलिप्त होणे. मित्रांनो, या आठ अंगांचा सराव केल्याने व्यक्ती सम्माज्ञान आणि सम्माविमुक्ती प्राप्त करू शकते. प्रज्ञा म्हणजे सम्यक समज, शील म्हणजे नैतिकता आणि समाधी म्हणजे मानसिक स्थैर्य. हा मार्ग अवलंबल्यास व्यक्ती अधिक शांत, आनंदी आणि समजूतदार होऊ शकतो. अष्टांगिक मार्ग जीवन संतुलित आणि शुद्ध बनवतो. योग्य विचार, नैतिक आचरण आणि ध्यानाच्या मदतीने मानसिक शांतता आणि मुक्ती मिळवता येते. हा मार्ग अवलंबल्यास व्यक्ती आपल्या मनावर अधिक नियंत्रण मिळवू शकतो आणि दुःखमुक्त जीवन जगू शकतो. तुम्हाला हा अष्टांगिक मार्ग आपल्या जीवनात लागू करायचा आहे का? तुम्हाला यातील कोणता मुद्दा सर्वात महत्त्वाचा वाटतो? कमेंटमध्ये सांगा आणि अशाच रोचक पुस्तकांच्या सारांशासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.